नव बाळा, का रे शांत आहे?
मर्दा लग्न बिन झाल्या, टेन्शन आलं.
अरे लग्न विना लग्न आपल्या हातात आहे का सांग बघू. तिकडे वर सरगात जोड्या जमते आता.
कुठल्या जोड्या जमत्यात आमच्या गाठी मारताना काय गिनती तरी कुठे कुठे.
हं. अरे तुझी गाठ नाही, तुझी म्हस कुठेतरी पाण्यात बसली असेल की कुठेतरी, निघेल की गावातरी गाळपाडात बाहेर. एवढं लगा हातासून चालतंय वय.
आणा पोरगी एक बघ की.
पोरगी एक काय, अरे तुला ढीग लावतो. पोरगीची अपेक्षा काय पाहिजे सांग तुला नुसते. सांग सांग सांग, मी आहे की.
फक्त पोरगी पाहिजे आणि जिती पाहिजे बस.
अरे पोरगी पाहिजे, जिती पाहिजे, हे सगळ्यांनी पाहिजे. दुसरं काय अपेक्षा आहे का नाही? नकटी पाहिजे, काळी पाहिजे, सावळी पाहिजे, गोरी पाहिजे, ऊस पाहिजे, डिग्गी पाहिजे, ढोली पाहिजे, काटकुळी पाहिजे, काय तरी सांग की त्याचं मागचं पुढचं. हा हा काय बोलला बघ, पोरगी पाहिजे, जिवंत पाहिजे.
सांगितलं पोरगी पाहिजे, जिवंत पाहिजे बस.
यो माझा बाटका बाई काय नव्हत.
बाई
आ ते आल्या का तुला करून? आ काय रे असू दे की.
नको बाबा. नको.
अरे मग त्या वटा उचलून फेकील तुला. <laughs> ए सौर्या.
हा.